ज्ञानेश्वर रावसाहेब लबडे वय सदोतीस वर्ष रविवार दिनांक नऊ सात दोन हजार तेवीस रोजी सकाळी नऊ वाजता मुक्काम पोस्ट सेटफळ तालुका करमाळा जिल्हा सोलापूर येथून राहत्या घरातून निघून गेल्या आहेत दोन वर्ष झाले ही व्यक्ती बेपत्ता आहे वरील व्यक्ती कोठे आढळून आल्यास खालील त्र्याण्णव सव्वीस बेचाळीस अठ्ठावन्न अठ्ठावन्न महाराष्ट्र मिसिंग ग्रुप या नंबरवर संपर्क साधावा ही सर्व माहिती पत्रकार परिषदेमध्ये महाराष्ट्र राज्य मिसिंग ग्रुपचे शिवा भाऊ पासलकर व ज्ञानेश्वर रावसाहेब लबडे यांचे नातेवाईक आई वडील बहीण मुलगी चुलत भाऊ मेहना यांनी सांगितले आहे माऊली मी तुझी पिंकुता बोलते तर मला रक्षाबंधन पर्यंत तू हवायस तू जिथे कुठे असेल तो व्हिडिओ पाहत असेल तरी तू मला कॉल कर मी तिथे येईल तुला घ्यायला आणि हे सर्वांनी एवढं जास्तीत जास्त पब्लिक पर्यंत हेच मी तुला सांगत आहे आणि एका ताईला काय हवं असतं रक्षाबंधनसाठी साठी एक पाऊस हवा असतं दुसरं काही मागणं नाही माझं माझं नाव वैष्णवी पप्पा तुम्ही कधी येणार आहात समज विश्वजित तुमची आठवण खूप काढतात तुम्ही लवकरात लवकर घरी या माऊली मी तुझी आई बोलतीय मला तुझी खूप आठवण येते तू मला फोन करा ते मी न्यायला येते माऊलीच मी वडील बोलते व माऊली कुठं असत नाही मी काय वाट कधी बोल बोलणार बी नाही तर आम्हाला जीवनात जगण्याचा अर्थ राहिलेला नाही आला म्हणजे बेस्ट चांगला होईल

मी दादासाहेब लबडे शेटफळ तालुका करमाळा आणि हा माझा चुलत भाऊ आहे आणि गेले दोन वर्ष झालं काय घरात किरकिर न होता अचानक घरातून निघून गेलेला आहे गेले दोन वर्ष झालं त्याच्या आईची आणि वाटलाची फार म्हणजे खेलवाणी अवस्था झालेली घरातले करता माणूस घरून निघून गेला तर काय असू त्या घराची चार बहिणी आहेत बाहेर भाऊ वगैरे भरपूर आहेत कुणाला काही माणसाला त्यांनी कॉन्टॅक्ट केलेला नाही तरी वडील सांप्रदाय विषयात दिंडी वगैरे चालू होतात एवढ्या चांगल्या कुटुंबातलं पोरगा अचानक निघून जाणं हे आमच्या सर्वांसाठी फार खराब गोष्ट झालेली आहे तर त्याला मिळ मी मिळाले विनंती करेल लवकरात लवकर त्याची थोडी प्रसार करून लो सामान्य मासापर्यंत हे सगळं गेलं पाहिजे आणि तो त्याच्या घरी मिळाला पाहिजे एवढे मी तुमच्या माध्यमात त्याला आव्हान करतो विनंती करतो नमस्कार मी पासलकर आज प्रेस घ्यायचं कारण ज्ञानेश्वर रावसाहेब लबडे राहणार शेटपळ सोलापूर मोळ करमाळा <coughs> दोन वर्ष झाले ते घरातून निघून गेलेले आहेत आणि मागच्या वेळेस असंच एक मिसिंग केस होती आ, एक रक्षाबंधन होतं आणि बहिणीला भाऊ मिळावा आता रक्षाबंधन जवळ आलेलं आहे तर मी हा व्हिडिओच्या माध्यमातून त्या दादाला विनंती करेल पब्लिकला विनंती करेल की इथे दादा जर कुठं असा व्हिडिओ पाहत असेल किंवा पब्लिकने आज चार दिवसावर रक्षाबंधन आलेलं आहे एक बहिणीला भाऊ मिळावा ह्यासाठी खऱ्या अर्थानं आम्ही या प्रेस प्रेस घेत आहे आणि ह्यासाठी आपण सगळ्यांनी एक सहकार्य करावे की कुठं एखादी व्यक्ती महाराष्ट्रात घरातून निघून राहिलेली असेल किंवा एखादी व्यक्ती बेवरच असेल की एखादी व्यक्ती कुठल्या ब्रिजखाली कुठला सरकारी जागे सार्वजनिक ठिकाणी एखादी व्यक्ती असेल किंवा ही व्यक्ती घरातून खऱ्या अर्थानं मिसिंग झालेली आहे रागून आलेली आहे ती व्यक्ती महाराष्ट्रात कुठेतरी असतेच आणि ही व्यक्ती महाराष्ट्रात कुठं ना कुठेतरी आहे तर ह्या व्यक्तीसाठी म्हणजे ह्या ज्ञानेश्वरसाठी मी आव्हान करतो की जिथं ज्ञानेश्वर असेल किंवा ज्ञानेश्वरनी हे आमची मुलाखत पाहिली किंवा ज्ञानेश्वरच्या कुठं असेल तर कमीत कमी एक त्या ताईला कर आणि फक्त रक्षाबंधनासाठीच फक्त तू ये नंतर तू गेला तरी त्यांचं काही हे नाही आहे पण तू फक्त रक्षाबंधनासाठी यावं अशी त्या बहिणीची आ इच्छा आहे तिची आईची इच्छा आहे दोन मुली आहेत तिची मुलगी पण आज लहान इथले खुरीत आलेलं आहे आज ते दोन वर्ष झालं बापा विना म्हणजे स्वामी तिनी जगाचा काय आई विना भिकारी तसं आज स्वामी तिन्ही जगाचा आज त्या मुलीला वडील नाहीत आज म्हणजे वडील असून नसल्यासारखे आहेत आज तिच्या शाळेमध्ये तिला पालक जी मिटिंग असती त्या मिटिंगमध्ये सगळ्यांचे मु आई वडील असतात आज त्या मुलीचे वडील नसल्यामुळे ती पण काय म्हणजे तिने अशी मी आता बोलल्यानंतर तिने मला म्हटले ना की बा शाळेमध्ये पालक येतात मग माझे पालक कुठेही मला पण कधी कधी माझ्या मनाला खूप दुःख होतं त्यामुळं मी पण सुद्धा माझ्या वडिलांना मी आव्हान करेल की पप्पा कुठं असतील तुम्ही ताबडतोब या मला तुम्हाला अख्ख्या कुटुंबाला गरज आहे त्यामुळे त्यांच्या वडिलांचं पण मी दुःख पाहिलं का सरांचं पाहिलं सगळेजण आले सगळ्यांनी भेटले आणि माझ्याकडनं मी जेवढा प्रयत्न करायचा आहे ज्ञान सापडण्यासाठी मी खूप प्रयत्न करत आहे आतापर्यंत आपल्याक तुमच्या सर्वांनी शेअर केल्यामुळं सहकार्य सर केल्यामुळं सर्व चॅनलच्या माध्यमातून खूप लोकं मिळालेले आहेत आणि ती मिळावी यासाठी मी ही प्रेस घेत आहे तर आपलं सगळ्यांचं एकच सहकार्य की जास्तीत जास्त दोन दिवसात शेअर करा आणि ज्ञानेश्वरला त्याच्या कुटुंबापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण सर्वांच्या सहकार्याने होईल धन्यवाद